मत्तिवडे येथे शाळा खोलीचा पायाखोदाई शुभारंभ. आमदार जोल्ले यांच्या प्रयत्नातून 15 लाखाचा निधी मंजूर. मत्तिवडे, तालुका निपाणी येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये खोली बांधण्यासाठी तालुका पंचायत शासनबद्ध योजनेअंतर्गत आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून व फंडातून 15 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा भूमिपूजन व पायाखोदाई शुभारंभ हालशुगरचे संचालक किरण निकाडे, आप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सागर लोहार, माजी सैनिक शिवगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे व मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून व श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्या शालन चव्हाण, छाया केसरकर, जनाबाई ढगे, विमल केसरकर, रंजना काटे, अश्विनी केसरकर, छाया साठे आदी महिलांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ पार पडला. प्रारंभी मुख्याध्यापक बी. ए. पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी राजेश डोंगळे यांनी जोल्ले दाम्पत्यांनी मत्तिवडे गावामध्ये राबविलेल्या विविध विकासकामांचा आढावा घेऊन शाळा खोली इमारतीसाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून 15 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून हे काम दर्जेदार होणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी किरण निकाडे, आनंदा कुवाळे, परशुराम कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शरद भोसले, मधुकर पोटले, कुर्ली ग्रामपंचायतीचे सदस्य पिंटू पाटील, शाहू जाधव, बाळासो साठे, महादेव केसरकर, तानाजी कुळमोडे, रावसाहेब सुतार, बाळासो कांबळे, शिवाजी चव्हाण, मल्लू ढगे यांच्यासह अन्य मान्यवर, महिला, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शिक्षकवृंद व ग्रामस्थ उपस्थित होते. उत्तम कांबळे यांनी आभार मानले.